आम्ही ठाकरं ठाकरं या रानाची पाखरं. आम्ही ठाकरं ठाकरं या रानाची पाखरं. या जांभया गर्दीत मांडून इवले घर. आम्ही ठाकरं ठाकरं या रानाची पाखरं. आम्ही ठाकरं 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 या रानाची पाखरं पाखरं. आम्ही ठाकरं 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 या रानाची पाखरं पाखरं. आम्ही ठाकरं ठाकरं या रानाची पाखरं. या या पिकल्या शेतावर त्याच्या आभाळाचा झर. या डोंगर वस्तीवर भोळ्या शंभूची पाखरं. त्याच्या पंखात पंखात, त्याच्या पंखात पंखात नांदतो हा संसार. आम्ही ठाकरं ठाकरं या रानाची पाखरं. आम्ही ठाकरं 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 या रानाची पाखरं पाखरं. आम्ही ठाकरं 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 या रानाची पाखरं पाखरं. आम्ही ठाकरं ठाकरं या रानाची पाखरं. आल्या बरसाती घेऊन मेघमल्हाराची धुन. त्या झिंगल्या झाडाला बांधले पैंजण. चांदण्या गोंधून, चांदण्या गोंधून धरलिया झालर. आम्ही ठाकरं ठाकरं या रानाची पाखरं. आम्ही ठाकरं ठाकरं या रानाची पाखरं.